नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, मताचा अधिकार हा बाबाने दिलेला सर्वात शक्तिशाली अधिकार आहे. बांधवांनो, त्याचा योग्य वापर करा. जर त्याचा योग्य वापर केला तर माणसाच्या जीवनात सोनं होतं आणि जर त्याचा योग्य वापर नाही केला तर मात्र जीवनाचा व समाजासुद्धा सत्यानाश होऊ शकतो. मताचा अधिकार हे बाबांनी दिलेला सर्वात शक्तिशाली अधिकार आहे. बांधवांनो, त्याचा योग्य वापर करा. जर त्याचा योग्य वापर नाही केला तर स्वतःचं आणि कुटुंबाचं आणि समाजात सुद्धा नुकसान होऊ शकतं. उदाहरणार्थ, एक गाव होतं. त्या गावामध्ये भरपूर समाजाचे लोक राहत होते. त्या दोन समाजातील माणसं हे जास्त होते. मग ते दोन समाजातील माणसे जास्त होते. मग ते समाजातील एका समाजाचा माणूस हा भरपूर श्रीमंत होता, म्हणजे त्याच्याकडे धन दौलत पद पैसा सर्व काही होतं, नोकर चाकर सर्व गाड्या वगैरे सर्व काही होतं. परंतु मग त्याच्याकडे सर्व काही असल्यामुळं एका राष्ट्रीय पक्षाने काय केलं, त्याला त्याच्या मुलाला काम करण्यास संधी दिली. परंतु त्याच्या मुलाचं शिक्षण थोडं कमी होतं. त्याला राजकीय पक्षाचं काम करण्यास संधी दिली आणि त्या राजकीय पक्षात घेतलं आणि त्याला प्रचार प्रसार करण्यास सांगितलं. मग ते प्रचार प्रसार करू लागला, स्वतःचा विकास करण्याचं काम करू लागला, सर्व काही करू लागला. आणि दुसरा होता, दुसऱ्या समाजाचा जे होता तो उच्च शिक्षित होता, परंतु गरीब होता. परंतु पक्षाच्या ध्येय धोरणे निर्णय कसे घ्यायचे, काय घ्यायचे, हो तो बैठकीला इथे जर तालुक्याच्या जिल्ह्या ठिकाणी बैठकीला जायच्या पक्षाच्या, तिथे तो सांगायचा सर्वाचे जे त्या जिल्ह्याच्या कमिटीचे तालुक्याच्या कमिटीच्या लोकांचे मत जी काय मत सांगायचा, त्यांना ते एक मत जुळायचे, हे व्हायचे त्यांना, म्हणजे त्यांनी त्याचं मत मांडलं, सर्व काही हे चांगलं वाटलं त्यांना. याचं म्हटलं तसं नव्हतं, हा फक्त पैशानंच मोठा होता. तर तो उच्च शिक्षित होता, तो तालुक्याला गेला की तालुक्याच्या बावडीचं मत घ्यायचा, सर्व काही सांगायचा त्यांना, असं असं आपण केलं तर असा असा आपला फायदा होईल, त्याच्यानं तसा फायदा होईल. जिल्ह्याच ठिकाणी गेला, जिल्ह्याच ठिकाणी सांगायचं, असं काय सांगायचं, असं करता करता या दोघालाही झालं. मग असं योगायोग या दोघालाही त्यांच्या सर्कलमध्ये उभं केलं. सर्कलमध्ये उभं केलं तर त्या ठिकाणी पैशाला होता आणि अशिक्षित होता, थोडाफार सुशिक्षित होता, तो पडला आणि जो हे होता ज्ञानीवंत होता, उच्च शिक्षित होता, तो वर गेला.
आणि वर गेला आणि त्याने स्वतःचा, कुटुंबाचा आणि समाजाचा सुद्धा विकास केला. आणि याचा मात्र स्वतःचाही, कुटुंबाचा आणि समाजाचा सुद्धा विकास याचा खुटला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की मतदान करताना योग्य माणसाला करा. जर मतदान करताना योग्य माणसाला करा, जर मतदान करताना चुकले तर मात्र स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. म्हणून मतदान करताना योग्य व्यक्तीला करा आणि योग्य माणूस निवडून द्या. एवढंच ठिकाणी मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून एवढंच चॅनल मला सांगायचं. धन्यवाद पुन्हा पुन्हा बद्दल.